आज मला उत्तर द्या तुम्ही सात बारा माझा तुम्हाला शिरता येतो का मला नोटीस नाही द्या शिरता येतो का कुठल्या अधिकाराली बोलून नाही दिलं त्यांनी नागेश कुठल्या अधिकाराखाली तुम्ही कॉप्लेन लावलं उत्तर द्या त्याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे आमची कॉम्प्लेन सात बारा आमच्या मालकीचा तुम्ही पजेशन कसल्या बेसवरती करताय उत्तर द्या करता। मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ छत्तीस मीटरला मार्किंग खाली करून दिले कुणीच माणूस छत्तीस मीटरच्या बाहेर नाहीये मग तुम्ही का पोकलन लावून साफ करता साहेब साहेब तुम्ही पण साहेब आमचा मस्ती तुने तुने करायची ना पोलिसाला वाटतंय का तुम्ही पोलिसांना उडून काम दिवस मस्ती करायची मला सांगा પોલીસ મેડમ ઓછી મેડમ હાથ ધી तुमचं वकील वकील आमदार काय म्हणायचं आमदार हळू हळू हळू

बघा जोपर्यंत शेतकरी आणि प्रमुख जबाबदार पदाधिकारी पालकमंत्री असलभागीय आयुक्त असल आय आयुक्त असेल कलेक्टर असेल हे सत्कारची मिटिंग घ्यायची जी काय मार्किंग असेल ती लोक फायनल करतील ती फायनल करताना मोजायची आणि लोक ते अतिक्रमण काढून देतील आणि मग तुम्ही आम्ही चालू करा परंतु ना आज जो करप्शन नऊ नका लोकांचा हा लोकांची सुभेगा नाही तुम्ही आता कारवाई करता ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही मार्किंग प्रमाणेच चालू करतो जी कारवाई तुम्ही करणार लेवल करून करतो लोकांची ही की बाबा आम्ही जर आज पोझिशन दिलं तर त्याचा मोबदला आम्हाला कधी मिळून ती गॅरंटी ह्याची गॅरंटी घेण्यासाठी नावाचं तुम्हाला आहे ना मॅडम हेच करायचंय की आपण नियोजन करू मी पण दादांशी बोलतो आणि आपण नियोजन करू जे काय करेल ते होईल जोपर्यंत लोकांना क्लॅरिटी मिळत नाही लोक बांधणारच यांचा आहे शेतकरी म्हणून विचार केला त्यांचे त्यांनी आज छत्तीस मीटर तुम्ही तीस मीटर म्हणले तीस मीटर काढलं माझ्या शरू न केले नंतर ते छत्तीस घट त्यांनी छत्तीस काढून घेतले ना तर त्यांचं म्हणणे काय आम्हाला क्लॅरिटी द्या मग आम्ही करतो तर तुम्ही अजिबात का मी तर पण तोपर्यंत काय करायचं नाबा एक मिनिट मी मीटिंग घेतो जवळपर्यंत शेतकरी प्रमुख बाधित लोक आणि अधिकारी एकत्र बसत ना तोपर्यंत करून घेतो हा मलाही वाटत त्यांचा विरोध नाही परंतु त्यांचं म्हणणे समजून घ्या तुम्ही त्यांचं म्हणणं आज त्यांचं काम करताना त्यांना एकत्र काम करायचं अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड